नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पति। गायनमिष्टिकर्ते नमः परते नमः सर्वकर्म फलप्रदाय नमो नमः।
मनपूर्वक नमस्कार. मी प्रवीण दवणे ठाण्याहून मुद्दामून आलो आहे आणि त्या निमित्ताने आलो खरा, पण एक अपूर्व योग माझ्या कुंडलीमध्ये कदाचित असला पाहिजे म्हणून श्री मंगलग्रह महाराजांनी मला इथे निमंत्रण दिलं असेल. या मंदिरात मी आलो आणि केवळ भारतातच नव्हे, पृथ्वी तलावर अशा प्रकारचं मंगलग्रह महाराजांचं मंदिर हे कुठेही नाही. या ठिकाणी त्यांचे गुरु स्वतः मंगलग्रहांचे पंचमुखी मारुती आणि भूमी माता हे एक अपूर्व मंदिर या ठिकाणी पाहायचं.
आदरणीय राजूजी महाले गुरुजी यांचा मी खास इथे नम्रतेने उल्लेख करतो. याचं कारण असं की हे सद्गुरू म्हणा किंवा योगी म्हणा, कोणाला तरी एक निमित्त घेऊन एक अपूर्व काम करतात. आणि ज्या ठिकाणी मी आता उपस्थित आहे हा प्रासाद तुल्य अशा प्रकारचा एक महालच आहे असं म्हणायला हरकत नाही, भक्ती महाल. इथे मी पाऊल ठेवलं आणि पहिली गोष्ट मला जाणवली इथली कमालीची स्वच्छता, इथली निर्मलता, पुजाऱ्यांची लीनता आणि इथल्या सगळ्या सेवेकरांनी आणि विशेष म्हणजे जो गुरूंचा वर्ग आहे, गुरुजींचा आहे, सगळे शिक्षक आहेत आणि आदरणीय राजूजी महाले यांच्या मार्गदर्शनाने अविरत काम करणारी मंडळी आहे. एक निराळ्या प्रकारची प्रसन्नता आणि आध्यात्मिक लहरी मला जाणवल्या. मी या ठिकाणी बोलताना आणखीन एक गोष्ट वैशिष्ट्य म्हणून सांगेन की ज्याप्रमाणे इथे अभिषेक केला जातो, महापूजा केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारे अन्नदानाचे सोहळे होतात, हे जसं वैशिष्ट्यपूर्ण आहे त्याबरोबर बरोबर मला सगळ्या उपस्थित प्रेक्षकांना, श्रोत्यांना हे आवर्जून सांगायचंय की अध्यात्म फक्त गाभाऱ्यातलं नाही तर ते समाजातलंही आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यास देव सापडला माणसाच्या ठाई त्यास मंदिराच्या भिंती दिशा सर्वदाही, त्याप्रमाणे 10 दिशांच्याच मंदिराच्या भिंती आहेत असं एक वैश्विक पण मला जाणवलं. कितीतरी अबला वेगळ्या अर्थाने नियतीने दुबळ्या झालेल्या काही कुटुंबाला आधार देण्याचं काम या संस्थांतर्फे होतं. मुलांना शिक्षणातून उन्नतीचे मार्ग दाखवले जातात. कितीतरी गरजू रुग्णांना जीवनदान दिलं जातं. किती सांगावं, अशा सगळ्या प्रकारे या ठिकाणी मनापासून आतून जाणवणाऱ्या लहरींतून मंगळग्रह महाराजांची जी सेवा केली जाते, मला वाटतं की या नावातच मांगल्य आहे, पावित्र्य आहे, चारित्र्य आहे, अध्यात्म आहे, एक गंगेचा स्रोत आहे, भवसागर तार येऊन जाण्याची एक वेगळ्या प्रकारची अशी ऊर्जा आणि उर्मी आहे. जर या ठिकाणी तुम्ही आलात, इथे आलेला आहातच, पण तुम्ही दुसरीकडे कुठे पाहत असाल तर मी प्रवीण दवणे मी तुम्हाला विनंती नव्हे प्रार्थना करेन की जरूर एकदा तरी अमळनेरच्या या एका अपूर्व अशा मंदिराला, ज्ञान मंदिराला, समाज मंदिराला तुम्ही भेट द्या आणि इथे प्रार्थना करा. तुमच्या सगळ्या मंगलमय प्रार्थना या ठिकाणी पूर्ण होतीलच. याचं कारण इथल्या लहरी या सगळ्या सकारात्मक आहेत.
तुम्हाला शुभेच्छा देतो. आज मी आणि माझी पत्नी सौ प्रज्ञा या दोघांचा इथे सन्मान केला गेला, पूजेची संधी मिळाली आणि याचं निमित्त झाले ते डॉक्टर अविनाशजी जोशी आणि अर्थात डॉक्टर जोशी वहिनी. या दोघांच्याबद्दल मी कृतज्ञता इथे व्यक्त करतो, कारण त्यांनी इथे मला इथे आणलं. तेव्हा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या श्री मंगलग्रह महाराजांनी मला पुन्हा इथे येण्याची किंवा तरी संधी द्यावी, कृपा करावी आणि विश्वशांती व्हावी. जिथे जिथे अमंगल आहे ते जाऊन प्रत्येकाच्या मनामध्ये अमृताचा वर्षाव व्हावा, माऊलींची पसायदानाची जी प्रार्थना आहे ती पूर्ण व्हावी अशी साष्टांग प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.